आई पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वंदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी माता तुझैसे नाही, चारी भुवने परंतु न बोले काही. सांगी विवाद पडला पडलो प्रवाही, तेथून भक्ताला हे पावन लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय.
मी इथे स्वातंत्र्य सैनिक नगरमध्ये राहते, अशोक चौक. आज आपल्या परंपरेनुसार Maharashtra च्या गौरी गणपतीच्या या सणामध्ये 3 दिवस माझ्या तरी खूप आवडीचे असतात. ह्या सगळ्या माझ्या सख्या मैत्रिणींनी आज आम्ही परंपरेनुसार लक्ष्मी गृहप्रवेश केलो आणि त्याच्यामध्ये आम्ही सुंदर अशी रांगोळी आणि आरती पूजा वगैरे सगळं करून आतमध्ये पदार्पण केलं लक्ष्मीच्या पावलांनी. खूप छान वाटलं आणि हे 3 दिवस कसे पटकन निघून जातात समजत नाही. आणि ह्या 3 दिवसामध्ये जे वातावरण निर्माण होतंय प्रसन्न, सगळ्यांशी आपण भेटतो, हळदी कुंकू वगैरे बोलवतो, दोरे घ्यायला बोलवतो, खूप आनंद असा वाटतो. आणि हे 3 दिवस जाऊच नाही असं वाटतं, इतकं मन भरून येतंय, एक घरात असं प्रसन्नतेचं वातावरण निर्माण होतंय. आणि खायच्या पण गोष्टी इतकं काय काय आपण दिवाळीनुसार करतो, फराळाच्या म्हणा किंवा फळं म्हणा, सगळं आपण देवासाठी नैवेद्य घरी करतो आणि खूप छान वाटतंय हे सगळं.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.